आपण लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, पीक विमा योजना, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना, एसटीमध्ये सवलत योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, मगाशी मी म्हटलं ज्येष्ठांची योजना, अनेक योजना राबवल्या. तेव्हा विरोधक म्हणायचे काय लाडकी बहीण योजना हे फक्त चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना माझ्या सांगितलं होतं, आम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100दा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी फिरणं नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना आम्ही लागूही केली, पैसे मिळाले. आणि यापुढे देखील सांगतो, विरोधकांनी कितीही आरोप केले, किती खोट्या अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.